नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. येणे उपाये मज भजले, ते हे माझी माया तरले, परी ऐसे भक्त विपाईले बहुवस नाही. ज्ञानेश्वरीतील अध्याय 7वा, ओवी क्रमांक 102. संसाररूपी माया तरून जाणं माणसाला फार कठीण आहे, असा विषय 7व्या अध्यायात आला आहे. ज्ञानदेवांनी इथं मायेवर नदीचं विस्तृत रूपक केलं आहे आणि ती ओलांडून जाण्यात किती प्रकारच्या अडचणी येतात त्याचं चित्र रेखाटलं आहे. नवलाची गोष्ट म्हणून ते सांगतात ती अशी की ही माया तरून जाण्यासाठी जो म्हणून उपाय करावा तो अपाय ठरतो. या माया नदीत पलीकडे जाण्यासाठी कोणी स्वतःच्या बळावर पोहू जातात, पण त्याची शुद्धच हरपते. दुसरे कोणी तिन्ही वेदांचा अभ्यास करण्यावर भर देतात तर त्यांचा अहंकारामुळे नाश होतो. कुणाला आपला तारुण्याचा जोम हेच एक सामर्थ्य आहे असं वाटतं, पण ते वासनेत गुरफटतात. तर कुणाला वाढलेल्या वयामुळे आपल्याला परिपक्वता आली आहे असं भासतं, पण त्यांचा बुद्धिभ्रंश होतो. कुणी कर्मकांडाचा आश्रय घेतात तर ते स्वर्गसुखाला भुलून फशी पडतात. कुणी कुणी विवेक आणि वैराग्य यांचा आश्रय घेतात, पण तेवढ्यानंही इथं निभाव लागत नाही. भगवंतांनी म्हटलं आहे की अशा या अवस्थेत जे कोणी माझा आधार घेतात तेच ही माया नदी उल्लंघून पार जाऊ शकतात. भगवंतांचा आधार घेणं म्हणजे त्यांची भक्ती करणं, त्यांना सर्व भावानं शरण जाणं. ज्ञानदेवांनी वर्णन केलं आहे, ज्यांना सद्गुरूच्या रूपानं चांगला नावाडी भेटला त्यांना आत्मनिवेदन भक्तीत तराफा मिळाला. एका ईश्वरावर सारा भार टाकून ज्यांनी अहंभावाचं ओझं फेकून दिलं, सारे संशय बाजूला ठेवले आणि ज्यांना ज्ञानाचा आधार सापडला तेच निवृत्तीच्या परतीराला जाऊन पोहोचतात. पण हे सारं घडायचं तर माणसाला प्रथम या मार्गाकडं वळण्याची बुद्धी झाली पाहिजे, ती होत नाही. भगवंताच्या मुखानं ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, आत्तापर्यंत सांगितलेल्या उपायांचा अवलंब करून जे कुणी माझी भक्ती करतात ते ही माया तरून जातात. पण असे भक्त थोडे असतात, फार असत नाहीत. नाशवंत संसाराचा मोह बाजूला ठेवावा आणि शाश्वताची शांती प्राप्त करून देणाऱ्या अध्यात्माचा मार्ग धरावा अशी बुद्धी फार थोड्या लोकांना होते, असा ज्ञानदेवांच्या म्हणण्याचा आशय आहे.